स्थानेश्वर भजन मंडळ किंजवडे देऊळवाडी या मंडळाने निमंत्रित करून भजन करण्याची सुवर्ण संधी दिली, त्याबद्दल मी अंबिरेश्वर सेवा समिती कुंभवडे यांचे माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतोय. श्रीदेव स्थानेश्वर विघ्नहर्ता गणायाला वंदन करून विठ्ठलाच्या चरणी लीन होऊन मी माझ्या वारकरी दिंडी भजनास सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसे भाकर भाजून दे ज्ञानोबाच्या पाठीवरती भाकर भाजून दे. भूकई लागत मुक्ताबाई, सोपान निवृत्तीला भूकई लागत मुक्ताबाई. ज्ञानोबाच्या पाठीवरती भाकर भाजून दे. विठ्ठल रखुमाई, विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठोबा रखुमाई. छोट्या छोट्या कोमला पीठ मळून भाकर बनवी, पीठ मळून भाकर बनवी, पीठ मळून भाकर बनवी. जशी प्रेमाने माया ममतेने भावंडाला घासती भरवी. भोजनाला बंधुनी हो नाही म्हटले नाही, भोजनाला बंधुनी हो नाही म्हटले नाही. ज्ञानोबाच्या पाठीवरती भाकर भाजून दे. ज्ञानोबाच्या पाठीवरती भाकर भाजून दे. विठ्ठल रखुमाई, विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठोबा रखुमाई. गरिबी होती छान धाकटी, बंधू सेवेला नाही थकली. बंधू सेवेला नाही थकली, बंधू सेवेला नाही थकली. लाडकी वाला राधे कांबळीवाला, घोंगडीवाला कांबळीवाला, घोंगडीवाला कांबळीवाला, तुला ग राधे तुला ग पुसतो घोंगडीवाला, तुला ग पुसतो घोंगडीवाला. घोंगडीवाला राधे कांबळीवाला, घोंगडीवाला राधे कांबळीवाला, घोंगडीवाला कांबळीवाला, घोंगडीवाला कांबळीवाला, तुला ग पुसतो घोंगडीवाला, तुला ग पुसतो घोंगडीवाला, तुला ग पुसतो घोंगडीवाला. गमवून पोरसारी यमुनेच्या तीरी गेला, गमवून पोरसारी यमुनेच्या तीरी गेला, गमवून पोरसारी यमुनेच्या तीरी गेला, गमवून पोरसारी. वाटीत गोपाल काला काला, वाटीत गोपाल काला काला, वाटीत गोपाल काला, घोंगडीवाला राधे, घोंगडीवाला राधे, घोंगडीवाला राधे, कांबळीवाला, घोंगडीवाला, कांबळीवाला, घोंगडीवाला, कांबळीवाला, तुला ग घोंगडीवाला, तुला ग घोंगडीवाला, तुला ग घोंगडीवाला. रात्री माझ्या मंदिरी आला, रात्री माझ्या मंदिरी आला. निरोप सांगून गेला गेला, निरोप सांगून गेला गेला, निरोप सांगून गेला गेला, निरोप सांगून गेला. घोंगडीवाला राधे, घोंगडीवाला राधे, घोंगडीवाला राधे, कांबळीवाला, घोंगडीवाला, कांबळीवाला, घोंगडीवाला, कांबळीवाला, तुला ग घोंगडीवाला, तुला ग घोंगडीवाला, तुला ग घोंगडीवाला. धनी म्हणे विठू आला, धनी म्हणे विठू आला, धनी म्हणे विठू आला, धनी म्हणे विठू आला. गळा वैजयंती माळा, गळा वैजयंती माळा, गळा वैजयंती माळा, गळा वैजयंती माळा. घोंगडीवाला राधे, घोंगडीवाला राधे, घोंगडीवाला राधे, कांबळीवाला, घोंगडीवाला, कांबळीवाला, घोंगडीवाला, कांबळीवाला, तुला ग पुसतो घोंगडीवाला, तुला ग पुसतो घोंगडीवाला, तुला ग पुसतो घोंगडीवाला. घोंगडीवाला राधे कांबळीवाला, घोंगडीवाला राधे कांबळीवाला, घोंगडीवाला, कांबळीवाला, घोंगडीवाला, कांबळीवाला, तुला ग पुसतो घोंगडीवाला, तुला ग पुसतो घोंगडीवाला.
नंद नंदन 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 मुरली वाला वाला वाला, नंदन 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 मुरली वाला, वाला वाला वाला, नंदन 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 मुरली वाला. याच्या मुरलीचा वेध मला लागला, याच्या मुरलीचा वेध मला लागला, याच्या मुरलीचा वेध मला लागला. नंदन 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 मुरली वाला वाला वाला, नंदन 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 मुरली वाला. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
Hello hello.
Pandurang हरी पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी.
मोरया मोरया तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वराबा तू घाल कोटी, मोरेश्वराबा तू घाल कोटी.
पुंडलिका वरदे.
धन्यवाद जोईल बुवा. आपण आमच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना मंगलमय वातावरणात डुंबून ठेवलात. रसिक प्रेक्षकांना मी नम्र विनंती करतो, अशाच प्रकारे कार्यक्रम पुढे होत राहतील. परंतु रात्री ठीक बारा वाजता आजच्या पवित्र दिनी, आज कुंभाचं शेवटचं स्नान आहे. प्रयागराजला आज खूप मंडळी स्नान करतायत आणि आजच्या या पवित्र दिनी महाशिवरात्रीच्या दिवशी आपण रात्री ठीक बारा वाजता घंटानाद आणि ओम पठणाचा अनुभव घेणार आहोत. त्याबरोबर प्रसाद मधून सगळ्यांना लाडू दिला जाईल, प्रसादाचा लाडू, तर तो कोणीही चुकू नका कृपया. धन्यवाद.